शेतकरी बांधवांनो नमस्कार. समृद्ध बळीराजा या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सर्वप्रथम आपण आपला चॅनल समृद्ध बळीराजा सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करावा, जेणेकरून इथून पुढे महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेती आधारित आपल्याला पाहता येतील. तर आपण जो आज विषय घेतलेला आहे की महाराष्ट्रातले जे सहकारी दूध संघ आहेत ते आर्थिक संकटामध्ये का सापडलेले आहेत. तर अमूल महाराष्ट्र गुजरातमध्ये उत्तम प्रकारची कामगिरी करत आहे, त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांना दुधाला दर चांगला भेटत आहे. ते महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात ते सहकार क्षेत्र निर्माण का नाही झालं आणि आहे ते आत्ता कमी कमी होत चालले. बऱ्याच ठिकाणचे दूध संघ आहेत, तालुका तालुका खरेदी विक्री दूध संघ असतील, सहकार धर्तीवरती जे काही दूध संघ आहेत ते बंद पडत चाललेले आहेत. तर सर्वप्रथम ते बंद पडण्याचे कारण काय आहेत? राजकीय हस्तक्षेप हा फार मोठ्या प्रमाणावरती वाढलेला आहे. आता कसं झालं, हे राजकारणाचे केंद्र बनवू लागले आहेत, कारण त्यावरती राजकारण करता येतं, भ्रष्टाचार करता येतो. सहकारी दूध संघामध्ये अपारदर्शकता खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. शेतकऱ्यांना कमी दर मिळतो, आधुनिकीकरण झालेलं नाही. जे की बाकीच्यांनी जे खाजगी कंपन्या आहेत डेअरीमधल्या, त्यांनी जे आधुनिकीकरण टेक्नॉलॉजी आणली ते काय सहकारी दूध संघांना आणता आले नाही. सहकारी दूध संघाचं व्यवस्थापन चांगलं नाही, त्यांच्या जे उत्पादन बनतं ते एवढ्या क्वालिटीचं काय काय बनत नाही. जसं की अमूल आणि मदर डेअरीनं आंतरराष्ट्रीय दर्जाचे उत्पादन निर्माण केले, मल्टीनॅशनल कंपन्या झालेल्या आहेत. पण आपल्या इकडं गुणवत्ता म्हणजे की मी असं नाही म्हणत की आपल्या इकडे की काय झालं की बऱ्याच राज्यांमध्ये असं होत असेल, पण विशेषतः मला पण कारण की महाराष्ट्र हे देखील चांगलं दूध उत्पादन करणारं राज्य आहे. मग एवढं असून देखील सहकारी दूध संघांना चालना मिळायला पाहिजे होती. त्यानं काय झालं असतं की शेतकऱ्यांना चांगला दर मिळाला असतं. जसं की खाजगी कंपन्या काय करतात, कार्टलायझेशन करतात. कार्टलायझेशन म्हणजे कसं की तुम्ही थोडक्यात सांगायचं म्हटलं तर बाजार समितीतलं जे व्यापारी असतात ते कसं कार्टलायझेशन करतात, ठरवून शेतकऱ्याचा दर पडतात. त्याच पद्धतीनं जेणेकरून की जो मधला निव्वळ नफा आहे तो खाजगी कंपन्यांना भरपूर चांगल्या पद्धतीने मिळावा, चांगला नफा मिळावा, या पद्धतीने कार्टलायझेशन केलं जातं. शेतकऱ्यांकडून म्हणजे सगळेच ठरवतात आणि सगळेच 30च्या आतमध्ये दूध खरेदी करतात, अशा पद्धतीने कार्टलायझेशन केलं जातं. तर अपारदर्शकता देखील हा एक मोठा कारण आहे. ब्रँडिंगमध्ये आपल्या दूध संघांना, सहकारी दूध संघांना ब्रँडिंगमध्ये थोडं कमी पडलेले आहेत, मार्केटिंगमध्ये कमी पडलेले आहेत. त्यामुळं खाजगी दूध संघ थोडं आर्थिक बोजामध्ये सापडलेले आहेत. त्यामुळे शेतकरी देखील त्यांना दूध देत नाही, कारण ते रेट कमी देतात दुधाला.
त्यामुळे शेतकरी देखील खाजगी ह्याला आपलं दूध देतात. परंतु जर त्याची सहकारी दूध संघाची स्थिती जर चांगली असते तर त्यांनी निश्चितपणानं खाजगीच्या डेअरीत रेट देतात त्यापेक्षा अधिकचा रेट हा सहकारी दूध संघाने दिला असता. कारण सहकार हा नॉन प्रॉफिट ह्या धर्तीवरती चालतो. जसं की खाजगी डेअऱ्यांचं नाही, खाजगी डेअऱ्या प्रॉफिट फक्त बघतात. आणि आत्ता जर बघितलं तर सहकार क्षेत्राशिवाय सर्व शेतकऱ्यांचं चांगलं होऊ शकत नाही. त्यामुळं ही गोष्ट लक्षात घेऊन केंद्रीय पातळीवरती सहकार खातं निर्माण केले गेलं आहे. तर हाच मला विषय तुमच्यापर्यंत सांगायचा होता. सहकाराचं महत्त्व ओळखून सहकार टिकवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत, एवढंच मला सांगायचं होतं. त्याचबरोबर राजकीय हस्तक्षेप थोड्या प्रमाणात कमी झाला पाहिजे, भ्रष्टाचार कमी झाला पाहिजे, पारदर्शकता आणली पाहिजे, आधुनिकीकरण झालं पाहिजे, व्यवस्थापन झालं पाहिजे, ब्रँडिंग झालं पाहिजे, मार्केटिंग झालं पाहिजे. हे सर्व केल्यानंतर दूध संघ व्यवस्थित चालतील, आर्थिक बोजातून बाहेर येतील, त्यांचं आर्थिक जे आहे ते व्यवस्थित राहील, फायनान्शियल कंडिशन व्यवस्थित राहिल्यामुळे ते देखील शेतकऱ्यांना चांगले रेट देऊ शकतील आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रगती साध्य करायला सोपं जाईल. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.